मक्याची कणसं काहींना भाजून आवडतात तर काहींना उकडून आवडतात. तर आज मी तुम्हाला या ठिकाणी उकडलेली मकाची कणसंची रेसिपी या ठिकाणी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग, अजूनही Smital's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी मी 2 कणसं घेतलेली आहेत, त्याची छान साल काढून घेतलेली आहे. आता ते सुरीच्या साहाय्याने मी कट करून घेते आहे. ही कणसं कट केली की उकडायला अगदी सोपी जातात, त्यामुळे असे बारीक बारीक आणि छोट्या आकारामध्ये ही कणसं मी या ठिकाणी कट करून घेतलेली आहे. चला तर मग आता कणसं तर कट करून झाली. आता एक कुकर घेऊयात. तर इथे मी 2 लिटरचा छोटा कुकर घेतला आहे. त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेत आहे. त्याचबरोबर 2 ते 3 चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये कट केलेली कणसं आपण या कुकरमध्ये ठेवून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मी या कुकरमध्ये सर्व कणसं छान ठेवून घेतलेली आहे. आता या कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर लो टू मीडियम अशा प्रकारे मी या ठिकाणी कुकरच्या 3-4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल, कणसांचा कलरही अगदी बदललेला आहे आणि कणीस उकडून तयार झालेला आहे. तर या ठिकाणी मी एका डिशमध्ये हे कणस काढून घेते. अशा प्रकारे आपले उकडलेले कणसाची रेसिपी बनवून तयारी झालेली आहे. तर यावर तुम्ही लिंबू आणि मिरची टाकूनही खाऊ शकता.